Preview.
Nagpur जिल्ह्यातील पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सीईटी परीक्षा घेण्यात येत असून ती परीक्षा स्थगित करून केवळ दोनशे विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याचा निर्णय रद्द करावा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहर उपाध्यक्ष उषा चौधरी यांनी पत्रकार परिषदेत केली. पीएचडी करणाऱ्या संशोधक विद्यार्थ्यांना बार्टी, महाज्योती, सारथी या संस्थांच्या वतीने फेलोशिप देण्यात येते, परंतु प्रतिसंस्था दोनशे विद्यार्थ्यांना फेलोशिप देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. हा निर्णय रद्द करून पीएचडीच्या विद्यार्थ्यांसाठी सतरा डिसेंबरला होऊ घातलेली सीईटीची परीक्षा स्थगित करण्याची मागणी उषा चौधरी यांनी केली.
गव्हर्नमेंटनी हे तिच्यात बदल केला आणि सांगितलं आहे की आम्ही तुम्हाला सरसकट देऊ नाही शकत फेलोशिप, तर त्याच्यासाठी आम्ही फक्त दोनशे विद्यार्थी निवडणार आणि तिच्यातही ते पहिले सी प्रत्येक संस्था दोनशे विद्यार्थी निवडणार आणि तिच्यातही ते सी ई टी एक्झाम घेणार आणि सी ई टीमध्ये जे मुलं ते विद्यापीठामधले तिच्यातनं मग ते सिलेक्ट करणार दोनशे. या पद्धतीने त्यांनी आता या गव्हर्नमेंटने हे निकाल म्हणजे ठरवलं आहे. तर याच्यावर पूर्ण राज्यभरात मुलं आंदोलन करतात आहे आणि सगळीकडे नाराजी आहे आणि मुलांचं म्हणणं असं आहे की तुम्ही आम्हाला सरसकट सगळी जेवढे बार्टी, तारटी, सारथी आणि महाज्योती या सगळ्यांना तुम्ही पूर्वी जसं चालत होतं सरसकट फेलोशिप तसं तुम्ही आम्हाला कंटिन्यू करा. आणि दुसरं त्यांची मागणी अशी आहे की हे मुलं हे सी ई टीची त्यांची जी एक्झाम आहे ती सतरा तारखेला, आता म्हणजे उद्याची उद्याची ठरवलेली आहे, परवाची परवाची रविवारची.
उद्या नाही, परवा.
तर त्यांना अडचणी आहे, त्या दिवशी खूप साऱ्या एक्झाम्स आहे, तर ते असं म्हणतात की तुम्ही याला रद्द करा किंवा पुढे ढकला. तर ही पण त्यांची एक मागणी आहे, हां, स्थगित करावी अशी त्यांची मागणी आहे. आणि उपोषण सुरू आहे आणि या बाबतीत हा विषय असा आहे की यापूर्वी आमची गव्हर्नमेंट मुलांना फेलोशिपसाठी जे होतकरू गरीब मुलं आहे त्यांना फेलोशिपसाठी गव्हर्नमेंट पै द्याय मानधन द्यायचे दर महिन्याला. पण आता या गव्हर्नमेंटने आता एकाएकी असा निर्णय घेतला की सारथी, बार्टी, तारटी आणि महाज्योती या संस्थांमार्फत ॲडमिशन घेणारी जी पोरं आहे आपली, तर त्यांच्या प्रत्येक संस्थेच्या मार्फत दोनशे विद्यार्थ्यांनाच फक्त ते यानंतर फेलोशिप देणार.
तर या या बाबतीत पालकांमध्ये आणि मुलांमध्ये खूप रोष आहे आणि ते जागोजागी आंदोलनाला बसलेले आहे. तर या विषयावर आम्ही आता खासदार, राष्ट्रीय अध्यक्ष आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्यांना पण बैठकीसाठी आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आणि हा विषय मार्गास लावण्यासाठी आम्ही पत्र दिलेलं आहे, विनंती केली आहे. त्याचसोबत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना पण आम्ही पत्र पाठवलं आहे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत. तर आम्हाला अशी आशा आहे की या मुलांना आजपर्यंत जे सरसकट स्कॉलरशिप सुरू होती गरीब पोरांना आणि शिक्षणाची संधी अवेलेबल होती, तर या नंतरही अशी चालू ठेवणार आणि गरीब पोरांचं कुठेही नुकसान होणार नाही आणि गरिबांच्या शिक्षणावर गव्हर्नमेंटने कात्री लावू नये अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.